आज संपूर्ण जग एकमेकांच्या विरोधात लढण्यात व्यस्त आहे. दुसऱ्या देशांवर स्वतःचे वर्चस्व निर्माण करण्यासाठी आटापिटा सुरू असून त्यासाठी मानवी मूल्ये पायदळी तुडवले जात आहे. अशावेळी जगात शांतता निर्माण करायची असेल तर तथागत भगवान बुद्धाच्या विचारांशिवाय जगाला आज पर्याय नाही, असे प्रतिपादन संभाजी ब्रिगेडचे प्रवक्ते आणि प्रसिद्ध व्याख्याते व लेखक प्राध्यापक प्रेमकुमार बोके यांनी केले. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समिती तिवसा यांच्या वतीने आयोजित भव्य बुद्ध जयंती महोत्सवात प्रमुख मार्गदर्शक म्हणून ते बोलत होते. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विलास खरात, भदंत चंद्रमणी थेरो, भदंत मोगलायन, नगरसेवक अनिलभाऊ थूल, नगरसेवक आशिषभाऊ ढोले, नगरसेवक अमर वानखेडे, माजी नगरसेवक नरेंद्रजी विघ्ने, पतसंस्था संचालक प्रफुलभाऊ मकेश्वर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात बौद्ध उपासक व उपासिका यांनी सादर केलेल्या भव्य महाबुद्ध वंदनेने झाली. त्यानंतर प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलताना प्राध्यापक प्रेमकुमार बोके यांनी बुद्धधम्म आणि मानवकल्याण या विषयांवर अतिशय सविस्तरपणे भगवान बुद्धाच्या काळापासून तर आजच्या काळापर्यंत विविध विषयांचे दाखले देत 21व्या शतकात भगवान बुद्धाच्या विचाराची भारताला आणि संपूर्ण विश्वाला आवश्यकता का आहे त्याचे विश्लेषण केले. तसेच अध्यक्षीय भाषणात प्राध्यापक डॉक्टर विलास खरात यांनी महाबोधी विहार मुक्ती आंदोलनासंदर्भात आपली भूमिका विशद करताना अनेक वर्षापासून ब्राह्मणी वर्चस्वात असलेल्या बुद्धाची पवित्र भूमी बुद्धगयाला मुक्त करण्यासाठी जोरदार लढा उभारण्याची गरज आहे व त्यासाठी सर्वांनी संघटितपणे देशभरात आंदोलन उभे केले पाहिजे असे मत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोल मेश्राम यांनी केले तर प्रास्ताविक नंदकुमार वानखेडे यांनी केले आणि आभार प्रदर्शन संदीप चक्रनारायण यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सुभाषजी खाकसे, दिलीपजी जवंजाळ, संजयजी दहाट, राजेंद्रजी शेंडे, ममताताई घरडे, सुषमा यावले व महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समिती तिवसाचे सर्व पदाधिकारी यांनी अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला शहरासह तालुक्यातील हजारो बौद्ध उपासक आणि उपासिका उपस्थित होते. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.
किया और मीटिंग में हमने फैसला लिया कि हम लोग आने वाली 24 मई को, आज है 18 तारीख, अब 24 मई नज़दीक है, ये ऑनलाइन भी बोल रहा हूँ तो देश भर के लोग उसको सुन रहे हैं। आने वाले 24 मई को हमारे आंदोलन के साथी भंते विनयाचार्य जी के रिहाई के लिए ऑल इंडिया में ज्ञापन आंदोलन दिया जाएगा।
वो रिहा होनी चाहिए, वो हमारे भिक्खू है, आदरणीय है। 31 मई को ऑल इंडिया में हम धरना आंदोलन करने वाले हैं और 15 जून को हम रैली प्रदर्शन ऑल इंडिया में कर रहे हैं। और इसके लिए एक संस्था नहीं काम करेगी, सभी संस्थाएं मिलकर ये आंदोलन करेगी। इसलिए कॉमन नाम होगा महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन संघर्ष समिती। इस
त्यांच्या या प्रचार तंत्रानं, त्यांच्या आचार विचारानं तुम्हाला मूलबालचं उदाहरण माहीत आहे सगळ्यांना की हा खतरनाक डाकू की जो लोकांना मारायचा आलं. आम्ही विचार मांडत असताना आमच्या संत महापुरुषांना एकत्र करून त्यांचा एकमेकांसोबत कशा प्रकारचा वैचारिक संबंध होता हे मांडलं पाहिजे की हे जरी एकमेकांच्या कालखंडात जन्माला आले असले तरी यांनी एकमेकांच्या विचारांचा आधार घेऊन समाजामध्ये कशा प्रकारचं परिवर्तन घडवून आणलेलं आहे हे सध्याच्या काळामध्ये सांगण्याची नितांत गरज आहे. तर तुम्हाला विचाराशिवाय पर्याय नाही. तुम्ही व्यक्तीचा जय जयकार करू नका, व्यक्तिस्तोम माजू नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, हे बुद्धाच्या विचारातून आलेलं आहे. बुद्ध जे म्हणतात की अत दीप भव, तुम्ही स्वतः स्वतःचा प्रकाश बना, दुसऱ्यावर कुणावर विश्वास ठेवू नका. एखादा महाराज येईल, एखादा बुवा येईल, प्रवचन करेल आणि मग तुम्हाला काहीतरी सांगेल आणि तुम्ही डोळे बंद करून त्याच्यावर विश्वास ठेवाल आणि मग भविष्यात मात्र तो तुम्हाला फसवून जाईल. अनेक बुवा बापू सध्या आपल्या देशामध्ये रोज तुम्हाला टीव्हीवर दिसतात. संस्कार, साधना, आस्था चॅनलच्या माध्यमातून मोठमोठे बुवा बापू येतात, प्रवचन करतात, लाखो लोक असतात, आमच्या भगिनी मोठ्या संख्येने असतात.